मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील बिजासन घाटात शिरपूर तालुका पोलीस चौकीसमोर वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास उतारावर ब्रेक फेल झाल्याने दोन ट्रकांमध्ये भीषण अपघात झाला. या अपघातात कंटेनर चालक राहुल राजपूत, वय तीस वर्ष, राहणार विदिशा, मध्य प्रदेश, हा ट्रकच्या कॅबिनमध्ये जखमी अवस्थेत अडकला, तर सहचालक अखिलेश सबुराम वेलवशी, व एकतीस वर्ष, राहणार इटारसी, हा किरकोळ जखमी झाला असून वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार अलीराजपूर येथून पावडर भरून एम एच सत्तावीस बी एक्स शून्य चारशे छप्पन हा ट्रक मुंबई आग्रा महामार्गावरून हैदराबादच्या दिशेने जात होता. दरम्यान बिजासन घाटात उतारावर अचानक ब्रेक फेल झाल्याने वाहन अनियंत्रित झाले आणि पुढे जात असलेल्या आर जे पन्नास जी ए छप्पन चौतीस क्रमांकाच्या ट्रकवर जोरदार आदळल्याने अपघात झाला. या अपघातात राहुल राजपूत हा ट्रकच्या कॅबिनमध्ये अडकला, तर सहचालकाला किरकोळ दुखापत झाली. अपघाताची माहिती मिळताच ग्रामस्थांसह शिरपूर तालुका पोलीस आणि महामार्ग पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केले. कॅबिनमध्ये अडकलेल्या चालकाला दोन ते अडीच तासानंतर दोन क्रेनच्या सहाय्याने अथक प्रयत्न करून बाहेर काढण्यात यश आले. या काळात महामार्गावर दोन्ही बाजूने वाहतूक खोळंबल्याने वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. पुढील कारवाई तालुका पोलिसांकडून सुरू आहे. पळासनेरहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.